खोचाड्यांचं हे पारितोषिक आपण देणार आहोत. हे द्या कोणाच्या हस्ते. प्रवीण गावकर या पुढे. प्रवीण गावकर, प्रवीण गावकर पुढे या. कुठे आहेत? हा हे बघा आले, द्या त्यांच्याकडे.
हॅलो
आणि जी जोडी घाटी गटामध्ये सगळ्यात संत गतीने धावली पण ती बक्षिसाची मानकरी ठरली आहे, ती जोडी आहे त्रेचाळीस सेकंद आणि एकवीस पॉईंट मध्ये धावणारी विजय विनायक कदम असुर्डेकरांचा सागर आणि बुलेट.
विजय कदम, विजय दादा कदम या.
विजय कदम असुर्डे या बक्षीस घ्यायला या. गावकरांना थांबवा, त्यांच्या हस्ते आपण हे पाचवं बक्षीस देऊया. अजून त्यांच्या जोडीला एखादा माणूस घ्या. गाव घाटी गटाचं पाचव्या क्रमांकाचं पारितोषिक ऋषांत आणि गावकर तिथे आहेत, दोघांनी मिळून द्या ते.
गावकऱ्यांनो गावकऱ्यांनो बोर्ड सोडून घ्या. कोणाला सांगा जरा बोर्ड सोडा.
अनिकेत लांबे दादा डिजिटल बोर्ड तेवढा सोडून दे. थांब दोन मिनिटं थांबा, चला बक्षीस द्या. आणि घाटी गटातली पाचव्या क्रमांकाची विजेती जोडी तेवीस सेकंद झिरो एक पॉईंट मध्ये धावलेली प्रेम पवार बुरमाड यांचा हिरा आणि बावऱ्या, जोडीचा ड्रायव्हर आकाश जाधव. या ठिकाणी घाटी गटातली चौथ्या क्रमांकाची जोडी जिला सन्मानित करतील प्रमोद भुवड आणि शशिकांत भुवड. शौनक महेश भुवड आगवेकरांचा सोन्या आणि संग्राम, सॉरी घाटी, ओके ओके. अर्णव सचिन हरेकर तुरळ. एक मिनिट, या ड्रायव्हरचे हे रोख रकमेचं पारितोषिक दादा सकाळी माझ्याकडे आणून दिलं होतं, नशीब आठवण झाली नाही, चुकून माझ्या खिशात जायची. यानंतर घाटी गटातलं तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक सचिन भुवड आणि संतोष जड्या, दोघांनी पुढे या. सचिन भुवड आणि संतोष जड्या, ज्या जोडीनं वीस सेकंद पंच्याहत्तर एवढी वेळ नोंदवली आहे. आधी हर्षल इंदुरकर हेंदीकरांचा शिवानी सोन्या, जोडीचा ड्रायव्हर रामू हुमणे. इंदुरकर साहेब या, स्वतः साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांना सन्मानित केलं जाणार आहे, या पुढे या. एकदा टाळ्या होऊ द्या इंदुरकरांसाठी. जोडीला सुरुवात झाली रामून गुलाल लावायला, आजही रामून गुलाल दिला इंदुरकर साहेब, खरोखर कौतुक तुमचंही आणि तुमच्या ड्रायव्हरचंही.
रामू हुमणे आपल्यासाठी इंदुलकर साहेबांकडून मगाशी बोलल्याप्रमाणे जोडी गुलालात आली तर ठरल्याप्रमाणे एक हजार एकशे अकरा इथं आलेले आहेत. रामू हुमणे कुठे गेले? या मैदानावरची दुसऱ्या क्रमांकाची जोडी तिला सन्मानित करतील विजय बोडेकर आणि सीताराम भोड. दत्तादा भोड या, दत्तादा तुम्ही का खाली यावर? अहो या लवकर. आनंद लाभे कुठे आहेत? हॅलो,
पवार किती नंबरचे आहे ते दिलं? नाही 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 ते नाही. जरा एक मिनिट हा. ते फ्रेमवाले आलेत बघा, त्या याला द्या, आकाशला द्या. घाटीमध्ये संतगतीनं जो धावलाय त्याचा मला वाटतं जाकी होता आकाश कदम. मी विनंती करतो हे बक्षीस सर आपण.
त्याची विजेती जोडी एकोणीस सेकंद बारा पॉईंट मध्ये धावलेली. अनिकेत गमरे वेळेकरांचा संजय आणि बुलेट, जोडीचा ड्रायव्हर बाबले चिले. वेळेकरांचा संजय आणि वरवेलीकरांचा बुलेट, सुंदर अशी जोडी पळवली बाबल्या चिले यानं.
बाबल्याचा नाद करायचा नाही. पट्टे कुठे घेऊन गेले?
उजवीकडे पळाला होता संजय, डावीकडे पळाला होता वेऱ्यांचा बुलेट आणि बाबल्या चिले. एक बैल चिपळूणातला, एक बैल ग्वागरातला, ड्रायव्हर संगमेश्वरातला, पण बघा कसं कॉम्बिनेशन झालंय. कधी कोणाची काय युती होईल काही सांगता येत नाही.
महायुती आहे, महायुती महायुती आहे. हॅलो,
आणि या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी अध्यक्ष आणि सेक्रेटरी दोघांनी या, बाकी सगळे गावकर मंडळी सगळ्यांनी पाठीकडे उभे राहा.
या ठिकाणी विनंती करतो अध्यक्ष आदरणीय शरदजी भुवड, श्लोक वैभव पवार म्हणजे धोंडू बाबा भोने यांची जोडी. ही जोडी होती मालगावच्या नावानं पळाली, पण खऱ्या अर्थानं भोटचे सुपुत्र धोंडू बाबांची जोडी होती. शंकर आणि नखऱ्याची जोडी ही जोडी पळवली होती मुन्ना गुरव यांनी.
धोंडू मामा, धोंडू मामा, धोंडू मामा भोने, आपण स्वतः बक्षीस घ्यायला या. बक्षीस काय मी घेणार नाही, जरी नाव माझं असलं तरी बक्षीस तुम्ही घ्यायचं. या मुन्नाला घ्या जोडीला. या या वर या, या मी हाय इथं, या वर या, इथं या वर.
मुन्ना घे, मुन्ना घे.
हा हा हा, टाळ्या वाजवूया मित्रांनो, कारण आजच्या या घाटी गटामधला अव्वल क्रमांकाचा विजेता होतोय श्लोक वैभव पवार.